लाडक्या बहिणींना महिला दिनाची मोठी भेट. फेब्रुवारी आणि मार्च दोन महिन्याचे हप्ते जमा झाले. एकूण तीन हजार रुपये जमा होणार. तर तुम्ही बघू शकता तीन हजार रुपये जमा झालेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता बँकेचा सुद्धा मेसेज आलेला आहे. लाडक्या बहिणींना महिला दिनाची सगळ्यात मोठी भेट आहे ही. पात्र लाभार्थी महिलांना हप्ता येणार आहे. सर्व ज्या पात्र महिला आहेत त्यांना हप्ता हा मिळणारच आहे, पण ज्या अपात्र महिला आहेत त्यांना हा हप्ता मिळणार नाही. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्यात सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. काही महिलांना हप्ता जमा झालेला नाही तर त्यांनी काळजी करण्याची काही गरज नाही, तुमचा हप्ता पण लवकरच जमा होणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्याच्या लाभाचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तर तुम्हाला पैसे आले का ते पण कमेंटमध्ये सांगा. तर काही महिलांना हप्ता हा मिळाला नाही याचं कारण असू शकतं, तर हे काही कारणं आहेत. तर पाच एकरपेक्षा ज्यांना जमीन जास्त आहे त्यांना हा लाभ मिळणार नाही. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ मिळणार नाही आणि चारचाकी वाहन नावावर असल्यास लाभ मिळणार नाही आणि घरातील कोणती व्यक्ती टॅक्स भरत असेल तर लाभ मिळणार नाही. सरकारी नोकरदार असाल तर लाभ मिळणार नाही आणि दुसऱ्या कोणत्याही सरकारी योजनेचा तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुम्हाला अपात्र करण्यात येईल आणि तुम्हाला हप्ता पण मिळणार नाही.